जय शिवराय. हा व्हिडिओ व्ह्यू मिळवण्यासाठी नाही, तर जे सत्य आहे ते तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय.
ह्यो आज बाप्पा असा पडलाय, काय त्याच्या डोळ्यावर पडलेले आहे, त्याच्या हातात तुटलेले आहेत. हे बघा, हे काय बोलणार दादा, काय बोलणार? मी जय भीमवाला आहे, पण तरी पण मी बोलतोय. आज मी रील बघितली इंस्टावर, आज मम्मी मेरे को नहीं जाना है, माँ मेरे को नहीं जाना है, वो मेरे को नदी नदी के किनारे छोड़ देते, मेरा हाथ टूट जाता है, मेरा पैर टूट जाता है. का बोलला माझा बाप्पा? का बोलला? तुम्ही लोक असे हाल करता ना रे बाप्पाचे. तुमचा धर्म ना, तुमचा धर्म तुम्ही पाळा ना.
पद्धतशीर पाळा.
काय?
करताय व्यवस्थित करा, करू नका.
पाळा. करताय ना तर भेंचोद अजून 20,000 खर्च करा आणि त्या बाप्पाला पाण्यामध्ये टाका.
बरोबर.
हा? पाण्यामध्ये टाका ना बाप्पाला. तुम्ही दोन पैसे वाचवायसाठी त्या बाप्पाला इकडं विसर्जन करता. किती मोठ्या पडल्या, किती त्या मूर्त्या तुम्ही येता इथं सोडून टाकता त्या पाण्यामध्ये. काय इज्जत आहे मूर्त्यांना? इज्जत आहे का भावा?
नाही नाही.
काय आहे? काय इज्जत?
या व्हिडिओमध्ये जो मुलगा आहे तो अत्यंत वेदनेने काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय. या वर्षीचा गणेश उत्सव जेव्हा सुरू व्हायचा होता तेव्हा सरकारने एक सर्व मूर्तिकारांची बैठक घेतली होती आणि सांगितलं होतं की सर्व मूर्त्या ह्या शाडूच्याच बनवायच्या आहेत, पण तसं झालं नाही. धर्माच्या नावाखाली, आस्थेच्या नावाखाली जरी एखादा सरकारमधला बोलत असला तरी विरोधी पक्ष हा टीका करण्यासाठी मोकळा असतो. एखादी भूमिका जर आपल्या समाजासाठी घातक असेल, हानिकारक असेल तर ती पूर्णतः बंद केलेलीच बरी. मी स्वागतच केलं असते जर भाजप सरकारने जरी पूर्णतः शाडूच्याच मूर्ती बनवायच्या असं निर्णय घेतला असता तर, पण तसं झालं नाही. तर शाडूच्याच मूर्त्या का, तर शाडूच्या मूर्त्या हा पूर्णतः पाण्यामध्ये विरघळतात. आपण चौपाटीवर जातो तेव्हा आपण बघतो की मूर्त्या सर्व अशा तुटलेल्या अवस्थेत इकडे तिकडे पडलेल्या असतात. आपण 10 दिवस या बाप्पाला पूजतो आणि विसर्जनाच्या वेळेस तुम्ही लक्षात घेतलं असेल की कशा पद्धतीने ते विसर्जन करतात, कसे उचलतात, कसे आदळतात. तर ह्या जे जेव्हा दुसऱ्या दिवशी BMCवाले किंवा महानगरपालिका तेव्हा त्या उचलायला जातात तर त्या काय अवस्था झालेली असते तुम्ही पाहिलं असेल. सर्व आपल्या पायदली वगैरे तुडवतात, सगळ्या अशा पडक्या अवस्थेमध्ये पूर्ण मूर्ती ह्या पडलेल्या असतात. कसं आहे ना मित्रांनो, जर तुम्हाला मूर्तीचं बजेट झेपत नसेल, मला अशा मंडळांना सांगायचं आहे जे फक्त किनाऱ्यावर जाऊन आणि मूर्ती सोडून आलेत, तुम्हाला जर मूर्तीचं बजेट झेपत नसेल तर तुम्ही मूर्तीची हाईट थोडी कमी करा. समोरच्या मंडळाने मोठा गणपती बसवला आहे म्हणून आपण त्याच्यापेक्षा 2 फुटीने अजून मोठा बसवायचा, तशी वृत्ती ठेवू नका, हे पूर्णपणे चुकीचं आहे. तसं असेल तर मग बजेटचं काय, तर बजेटचे वाचले.
मग कसे तरी जायचं आणि समुद्रकिनाऱ्यावर असंच वालटसारखं टाकून द्यायचं, ह्या गोष्टीला काही अर्थ नाही. तुम्ही जर खरंच तुम्ही मनापासून विचार करा, जर तुम्ही खरंच जर गणेश भक्त असाल तर अशा गोष्टी कराल का? आपण 5-10 दिवस त्या देवबापाची पूजा करतो आणि शेवटच्या दिवशी आपला बाप्पा जेव्हा विसर्जन होतो तेव्हा आपल्या डोळ्यामध्ये, डोळे आपले पाणवतात, आपल्या डोळ्यामध्ये अश्रू असतात. तुम्हाला गणपती बसवण्याचा खर्च जर परवडत नसेल तर तुम्ही का बसवता? बरीचशी अशी मंडळं आहेत ज्यांना फक्त चौपाटीवर हे बाप्पांना सोडून यायचं असतं, तर अशा लोकांचं करायचं काय? आता हा मुलगा वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतोय की मी बौद्ध आहे, पण तो असं सांगण्याचा का प्रयत्न प्रयत्न करतोय? त्याचा मागचा उद्देश काय? तर बौद्ध हे गणपतीला मानत नाही असं काही काही वाटतं, पण तसं काही नाही. माझे बरेचसे मित्र आहेत जे बाप्पांना घरी आणतात त्यांच्या आणि त्यांची मनोभावी पूजा करतात. सर्वजण हे बऱ्यापैकी गणपतीला मानणारे आहेत, तसं काही नाही. आणि तुम्ही असं समजू नका की हा बौद्ध आहे आणि काहीतरी बडबडतोय, तर तसं काही नाही. तर त्याचं जे गणपती बाप्पावरचं जे प्रेम आहे ते प्रेम तुम्हाला दिसून येत असेल. त्याचं हेच सांगण्याचा प्रयत्न आहे की तुम्ही सार्वजनिक गणपती बाप्पा बसवता आणि तिकडे किनाऱ्यावर असंच सोडून येता. तुम्ही मंडळाच्या सर्व पोरांनी जर प्रत्येकाने 500 1000 एकेकाने जर काढले तर तुम्ही बाप्पाने हे सहज समुद्रामध्ये विसर्जन करून येऊ शकता. सरकारने नियम काढलेले असताना की शाडूच्याच मूर्ती बनवायच्या, तुम्ही पुन्हा POP का आले? दरवर्षीचा हा अडकलेला प्रश्न आहे. तुम्ही दुसऱ्या दिवशी चौपाटीवर जाऊन पाहत असाल, सर्व मूर्ती ज्या इकडे सर्व अशा पडलेल्या असतात, पडक्या अवस्थेत असतात. याच्यावर काहीतरी ठोस मार्ग निघायला पाहिजे. ज्या बाप्पाची आपण पूजा करतो तो देवच आहे ना. तसं पाहायला गेलं तर आपण दगडाला सुद्धा देवच मानतो. मग याच्यावर काहीतरी मार्ग निघायला पाहिजे. गणपती उत्सव साजरा करायला का सुरुवात झाली? तर लोकमान्य टिळकांनी गणपती उत्सव साजरा करायला सुरुवात केली अशासाठी की आपली जी समाजातली लोकं आहेत ती एका ठिकाणी येतील, समाजामध्ये एकी निर्माण होईल आणि आपण ब्रिटिशांविरुद्ध किंवा आपल्या शत्रूविरुद्ध सहज उभे राहू शकतो, यासाठी म्हणून लोकमान्य टिळकांनी गणपती उत्सव साजरा करायला सुरुवात केली. पण आज जे मंडळामध्ये लोक आहेत त्यांना गणपतीची व्याख्याच माहीत नाही की हे गणपती उत्सव आपण का साजरा करतो. फक्त स्पर्धा सुरू आहे की त्याचा बाप्पा मोठा म्हणून त्याच्यापेक्षा मी अजून मोठा बाप्पा बसवेन, फक्त ही स्पर्धा सुरू आहे बस. सरकारने पुढच्याच वर्षी ह्या शाडूच्या मूर्ती ज्या आहेत ते सुरू करायला पाहिजेत, नाही तर पर्यावरणाला त्रास झाला नाही पाहिजे, महानगरपालिकेला दुसऱ्या दिवशी त्रास झाला नाही पाहिजे आणि विटंबना झालेल्या अशा मूर्ती आपल्याला पाहायला नाही दिसल्या पाहिजेत. म्हणून आपला पण एक मूर्तीबद्दल आदर असला पाहिजे. ह्या गोष्टी सर्व झाल्या पाहिजेत. आपण काय करतो, आपण समुद्र किनाऱ्यावरच बाप्पाला सोडून येतो का? तर आमच्या शेवटच्या दिवशी तिकडे बजेट संपतं. जर आपल्यामध्ये जर ऐपत नसेल तर बाप्पा नका बसवू तुम्ही. आपल्या बाप्पाचा आपण मान सन्मान करायला शिकलं पाहिजे. विसर्जनच्या वेळेस तुमच्याकडे बँड वाजवायला पैसे असतात आणि समुद्रामध्ये विसर्जन करण्यासाठी तुमच्याकडे पैसे नसतात, हे पूर्णपणे चुकीचं आहे ना मित्रांनो. माझं सरकारला एवढंच सांगणं आहे की तुम्ही प्रत्येक मंडळाला शाडूच्या मूर्ती हा कंपल्सरी ठेवा. जर कोणी शाडूची मूर्ती बसवत नसेल तर त्यांचा परवाना हा रद्द करा आणि मूर्तीची जी हाईट आहे ती कंपल्सरी एक 10 ते 15 फूट एवढी काहीतरी मर्यादा ठेवा, तेवढीच मूर्ती झाली पाहिजे. बस एवढंच माझं सांगणं आहे. आणि विसर्जनच्या वेळेस तुम्ही पूर्णपणे आपला बाप्पा हा समुद्रामध्ये पूर्णपणे विसर्जन करा. जर कोणी करत नसेल तर अशा मंडळाविरुद्ध तुम्ही ॲक्शन घ्या, एवढंच माझं सांगणं आहे बस.